नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा शेतकऱ्यांना आता एक प्रचंड आणि मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा PM किसान योजनाचा बघा 21 हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणते शेतकरी पात्र आहे, बघा आता प्रचंड आणि मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता PM किसान योजनाचा 21 हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आता तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती स्वतः नरेंद्र मोदी साहेब व बघा देवेंद्र फडणवीस या दोघांनी दिलेली आहे. बघा राज्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता PM किसानचे 2000 वितरित करण्यात असल्याची त्यांनी सांगितलेले आहे. बघा ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा ज्या शेतकरी बांधवांना आतुरतेने वाट पाहत होते आता त्या शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा PM किसानचा बघा 21 हप्त्याचे बघा 21 हप्त्याचे 2000 व तसेच शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी आठव्या हप्त्याचे बघा नमो शेतकरी योजनाचे 8व्या हप्त्याचे 2000 असे दोन्ही योजनांचे मिळून बघा शेतकऱ्याच्या बँक अकाउंट बघा टोटल 4000 रुपये आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहेत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, पात्र शेतकऱ्याची यादी कशा प्रकारे बघायची. बघा शेतकरी मित्रांनो आता PM किसान योजनाचा बघा 21वा आणि नमो शेतकरी योजनाचा बघा 8वा हप्ता आज दुपारी 3 वाजेच्या नंतर सर्व शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा होणार आहे. परंतु बघा आज आणि उद्या दुपारपर्यंत यापैकी 18 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज 3 वाजेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि उद्याच्या दुपारपर्यंत 18 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. म्हणजे बघा शासनाकडून PM किसान तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही महत्त्वाची बातमी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता काही निश्चित केलेल्या बँकेमध्ये हा हप्ता मिळणार आहे. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो शासनाने सरकारने बघा काही बँकेची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे, त्या बँकेमध्येच आज पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा त्या बँकेची यादी तुम्हाला लवकरात लवकर बघून घ्यायची आहे. आपण या व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत की बघा आता शेतकऱ्यांच्या खात्यात आता PM किसान असो किंवा नमो शेतकरी योजनाचा हप्ता असो तो खरोखरच जमा होणार आहे का हे आपण पुरेशीव पाहणार आहोत. बघा याचबरोबर आता पीक विम्याचे छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजनाचा बघा PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि आपका बघा आपण हे जाणून घेणार आहोत की बघा कोणत्या शेतकरी बांधवांना आता मिळणार आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो आता दिवाळीसुद्धा जवळ आली आहे. आता बघा दिवाळीनिमित्त शेतकऱ्याच्या बँकेवर आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता पहा मोदी आणि फडणवीस बैठकीचा हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नरेंद्र मोदी साहेबांनी आणि बघा फडणवीस साहेबांचा हा मोठा निर्णय आता जाहीर करण्यात आलेला. बघा ही अंदाजानुसार आता शेतकऱ्याला अडचणी लक्षात घेऊन आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता PM किसानचा 21वा हप्ता आणि बघा 8वा हप्ता नमो शेतकरी योजनाचा आता शेतकऱ्याला खुश करण्यासाठी आता सोडण्यात येत आहे. बघा केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उद्या पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आज बघा, आज 3 वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. प्रत्येकी बघा 2000 प्लस शेतकरी मित्रांनो बघा 8व्या हप्त्याचे namo shetkari योजनाचे 2000 असे टोटल शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता 4000 रुपये डायरेक्ट जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा पात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा आपण व्हिडिओच्या समोर बघणारच आहोत. आता बघा आणि उद्या शेतकरी मित्रांनो बघा उद्या शेतकऱ्यांचे नाव जर या 18 जिल्ह्यामध्ये असेल तर त्यांना 4000 रुपये डायरेक्ट मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्याच्या यादीत नाव असेल, या जिल्ह्यामध्ये नाव असेल, बघा या जिल्ह्याची यादीसुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे. आता या 18 जिल्ह्यापैकी शेतकऱ्याचे त्या जिल्ह्याचे नाव असेल डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवर आता 4000 रुपये जमा होणार आहे. बघा हे हप्ता मिळणार आहे. आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो आता केंद्र आणि राज्याकडे दोन्ही सरकार आता भाजप सरकार असल्यामुळे त्यांचा विचारपूर्वक हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा राज्यातील एकूण 36 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण 2 टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यात आणि दुसऱ्या टप्प्यात उर्वरित 18 जिल्ह्यात असे वितरित सरकारमार्फत करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आज कोणते जिल्हे पात्र आहे आणि कोणते शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता कोणते शेतकरी त्या शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही ज्या शेतकऱ्यांनी EKYC टायमावर केली नाही. बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी EKYC केलेली नाही त्या सर्वच प्रथम करून घ्यावे. अशा शेतकऱ्याला ज्या शेतकऱ्यांनी EKYC केलेली नाही त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्याला 21वा हप्ता मिळवण्यासाठी EKYC करावीच लागेल. आता मागच्या वेळेस काय झालं होतं शेतकरी मित्रांनो बघा गेल्या वर्षी जेव्हा PM किसान योजनाचा 20वा हप्ता वितरित झाला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नव्हते. यांचे मुख्य कारण म्हणजेच की बघा अनेक शेतकऱ्यांनी EKYC किंवा आधार सीलिंग केलेले नव्हते, त्यामुळे त्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही. आता ज्या शेतकऱ्यांनी हे आवश्यकता कामे केलेली नाही त्यांनी खात्यात या योजनाचे 1 रुपयासुद्धा देखील मिळणार नाही हे सरकारने स्वतः सांगितलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्याला 20वा हप्ता मिळाला नव्हता आणि त्या शेतकऱ्यांनी EKYC केलेली नव्हती, बघा 19 हप्त्यापासून वंचित होते, 20व्या हप्त्यापासून वंचित राहिलेले होते आणि त्या शेतकऱ्यांनी EKYC केलीनंतर बघा 19 हप्त्याचा आणि 20वा हप्ता आणि 21 हप्ता असे तिन्ही हप्त्याचे एकदा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अजूनसुद्धा तुम्ही EKYC केली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही EKYC complete करून घ्यावी. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता कोणते जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. आता बघा आपण एक प्रश्न बघूया की आता पीक विमाचा सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे कधी जमा होणार आहे. बघा तर शेतकरी मित्रांनो आता बघा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता पीक विमा मिळणार आहे. आता सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो बघा उद्या नाही तर 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास मोठी माहिती सूत्राकडून मिळाली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा पीक विम्याचा पहिला टप्पा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर काही शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. व बघा शेतकरी मित्रांनो मागील वेळेस ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनाचा 20वा हप्ता मिळाला नव्हता त्यांचे एक कारण असं होतं की त्यांचे खातं सरकारने निश्चित केलेल्या खात्यामध्ये या यादीमध्ये नव्हतं. यामुळे सरकारने खबरदारी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांचा समावेश बघा 12 खाजगी बँक आणि 12 सरकारी बँक या निवडलेल्या आहेत. उद्या नमो शेतकरी आणि PM किसान योजनाचे दोन्ही योजनांचे हप्ते या निवडक बँकेमध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ते बँके कोणत्या आहे लक्षपूर्वक ऐका बघा. या निवडलेल्या बँकेची यादी आपण पुढील प्रमाणे बघणार आहोत. आता ते बँके कोणत्या आहे लक्षपूर्वक इथून बघायच्या शेतकरी मित्रांनो. बघा, जर या यादीत जर तुमच्या बँकेत खातं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षपूर्वक काय काय शेतकरी मित्रांनो, आता बघा पंजाब बँकमध्ये जर तुमचं खातं असेल आणि इंडियन बँकमध्ये जर तुमचं खातं असेल व तसं बघा Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, Union Bank, Baroda Bank, Punjab National Bank, ICICI Bank, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सरकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि सर्वात महत्त्वाची बँक शेतकरी मित्रांनो बघा पोस्ट ऑफिस बँक. या बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे. बघा, यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही, तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू शकतात. पात्र शेतकऱ्यांची यादी देखील सरकारने जाहीर केलेली आहे आणि या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, आज 3 वाजेच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता आपण सांगितलेल्या जिल्ह्यात व तसेच ज्या तुमच्या बँक या आपण सांगितलेल्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, आणि उद्या हप्ता मिळणाऱ्या पहिल्या टप्प्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, आता या 18 जिल्ह्याची यादी सरकारने पुढील प्रमाणे जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या यादीत जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला 3 वाजेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, बघा पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्यामध्ये समावेश पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता या 18 जिल्ह्यामध्ये बघा महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, या 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्ह्याचे समावेश असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे. बघा उद्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे जवळपासचे खेडेपाडे आहे, छोटेसे गावे आहे, तेथे सुद्धा देखील उद्यापासून हप्ता डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हप्ता मिळाला नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि काय प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.